Hello guys, welcome to my YouTube channel Bindu's Queendom. आणि आज बरेच दिवसानंतर एक नवीन ब्लॉग खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आज मी खूप दिवसानंतर घराच्या बाहेर पडते, त्याच्यामुळे मला फ्रेश पण भरपूर वाटतंय. आम्ही इथे बघायला आलो आहोत Kornico dam.
Sorry guys, Kornico नव्हे तर Khorninko dam. मी गुगल मॅपवरती कोर्निको वाचलं होतं, पण तिथे गेल्यावरती कळलं मला की ते ॲक्च्युली Khorninko डॅम असं आहे.
आणि इकडून वरून कॅनल जातो, कॅनल, गावाला पाणी.
खूप सुंदर आणि स्वच्छ असं ठिकाण आहे, होय की नाही? तर my viewers, specially my viewers, आज आपण एक प्रॉमिस घेऊया की आपण व्लॉग बघून कुठेही फिरायला गेलो तर तिथे आपण बिलकुल कचरा करणार नाही. म्हणजे 10 वर्षानंतर पुन्हा आपण इथे आलो की आपल्याला हे असंच सुंदर बघायला मिळेल. Write in the comment, pinky promise.
अजून एक गोष्ट म्हणजे अनफॉर्च्युनेटली आपण वरती जाऊ शकत नाही, because इथे तुम्ही बघत असाल बघा धोक्याचे इशारे दिलेले आहेत. मुरचुंडी बृहत चा हा धरणाचा प्रकल्प आहे आणि सुंदर आहे, दिसायला अप्रतिम आहे. बट आपण जास्त आतमध्ये जाऊ शकत नाही because पाणी कधी पण भरतं, ते जास्त डेंजरस आहे.
बिल्कुल रिस्क नहीं लेने का.
बट कोकणामध्ये आल्यानंतर निसर्ग दुरूनच एन्जॉय करायचा असतो. जाता जाता आम्ही ठरवलं की अजून एका ठिकाणी भेट द्यायची, ती म्हणजे इथल्या श्रीदेवी आदिष्टी माता मंदिराला. आणि हे प्रभादेवी खोर्निंको गावचं आराध्य दैवत आहे. सो बघूया इथलं हे मंदिर कसं आहे.
प्रवेश केल्यानंतर असा एक मंडप आहे आणि समोरच तुळस आहे ज्याच्यात राधाकृष्णाचा फोटो आहे आणि त्याच्या समोरचा व्ह्यू आ हा हा सुंदर आहे एकदम. चला तर आता दर्शन घेऊया. बेलचा एक फायदा मला हल्लीच कळला आहे, तो म्हणजे बेल वाजवल्यानंतर 15 सेकंद त्याच्या खाली उभं राहायचं असतं, तिथून लगेचच मूव्ह करायचं नाही, कारण का ती जी साऊंड एनर्जी असते त्याचा आपल्या बॉडीवरती खूप चांगला परिणाम होत असतो. सो व्हायब्रेशन्स येऊ द्यायची. इथे ना एक मोर पण ओरडते, तर त्या मोराचा आवाज इतका सुंदर वाटतोय. सो थोडा वेळ इथेच शांतपणे बसूया आणि ऐकूया. <laughs>
अरे तिकडे कुठे ओरडतोय, इकडे ये.
तर असं होतं देवी आदिष्टीचं मंदिर. खूप सुंदर आहे, अगदी मस्त निसर्गरम्य आणि चारी बाजूने एकदम ना खूप सुंदर अशा वातावरणात आहे हे मंदिर. आणि तुम्हाला सीनरी तर दाखवली, मी तर तिथे अख्खा दिवस घालवू शकते. खूप मस्त, खूप शांत वाटलं, फ्रेश झालो एकदम, रिफ्रेश झालो एकदम. चला आता नेक्स्ट लोकेशनकडे जाऊया. थांबा, चला आता नेक्स्ट लोकेशनकडे जाऊया.
2,000 years later.
Guys, आणि मी खूप खुश आहे because आता आम्हाला कोंबडी वडे खायला मिळणार आहेत. आम्ही ना हॉटेल शोधत होतो आणि इथे जवळपास एकही हॉटेल नव्हतं आणि अचानक मला हे हॉटेल दिसलं. म्हणजे असं म्हणतात ना, तहान लागलेल्याला मिरॅकल नाही, मिरॅकल नाही, काय म्हणतात त्याला, अगं ते मिरॅकलच ना, तहान लागलेल्याला वाळवंटात दिसतं ते,
अरे कहना क्या चाहते हो?
तहान लागलेल्याला वाळवंटात दिसतं ते, <laughs> असं मला वाटतंय.
A few moments later.
वाळवंटामध्ये मिराज दिसावं तसं हे हॉटेल दिसतंय. आणि यामध्ये अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे यांच्याकडे कोंबडी वडे आहेत मेनूमध्ये. So I am very happy.
जली ना तेरी भी जली ना.
So friends, आमचं जेवण तर झालेलं आहे आणि जर आपल्याला एखादी गोष्ट आवडली तर आपण ती शेअर करायलाच पाहिजे. सो ऑब्व्हियसली ते तर बनतं रिव्ह्यू देणं. ते म्हणजे इथे एक ना हॉटेल कृष्णा म्हणून आहे, जिथे मी तुम्हाला मगाशी म्हटलं त्याप्रमाणे असं हायवेच्या जवळच आहे, हायवेला लागूनच आहे. पण फूड क्लासी, आम्ही सगळेच संतुष्ट झालो अगदी. <laughs> इतकं मस्त जेवण होतं. सो आता जेवून पुढे आम्ही सवतकडा बघायला जाणार आहोत, Rajapur जवळचा. सो आता तिकडे जाऊया.
चुनचुन काय काय चुना बिना आहे ना, ते
चलो tata, bye bye Krishna hotel. <laughs> आणि हे बघा ना, जवळच नंदा माळ बस स्टॉप आहे, त्याला लागूनच आहे हॉटेल.
चुना बिना काय टाकू नको.
ऑसम हॉटेल आहे, तुम्ही ट्राय करू शकता इकडे फिरायला आलात.
अरे त्यांना तिथे तुझ्या कोणाला तरी विचारलं पाहिजे होतं हो.
हाय, फायनली आम्ही सवतकडा म्हणजे चुना कोळवण धबधबा किंवा सवतकडा या धबधब्याच्या इथे डेस्टिनेशनपर्यंत पोहोचलो तरी आहे, अजून बघितलं नाही आहे, पण आवाज यायला लागला आणि धबधब्याचा आवाज आल्यानंतर एक्साइटमेंट वाटते. सो माझी पण एक्साइटमेंट हाय आहे सध्या. सो आता बघूया सवतकडा. <laughs> गाईज, <laughs> झोल शेवटी झालेला आहे. आम्ही रॉंग लोकेशनच्या ठिकाणी आलोय, म्हणजे सवतकड्याच्या तिथेच आलोय पण व्ह्यू वेगळा आहे. पोपाट <laughs> तुम्हाला दाखवते इथला व्ह्यू कसा आहे, हे बघा.
इथून तो धबधबा खाली कोसळतोय आणि आम्हाला खालती जायचंय, पण आम्हाला माहित नाही की कसं जायचंय. <laughs> होपफुली जायला मिळेल. आता ऍक्च्युली व्ह्यूकडे चाललोय आणि खूप चांगलं ट्रेक करावं लागणार आहे आणि मजा पण येणार आहे. तुम्हाला दाखवते ऍक्च्युली कसं आहे ते. <laughs> हे बघा, आम्हाला इथे तिकडे खाली पाण्याकडे जायचं आहे आणि तिकडे धबधबा आहे. Let's go.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है।
आपण ट्रेक करतोय आणि मी तुम्हाला जर जंगल दाखवलं नाही तर ते खूप अनफेअर ठरेल. त्याच्यामुळे जिथे जिथे मला चांगले स्पॉट भेटतील, जिथे मी चालत चालत व्हिडिओ पण करू शकेन, असे स्पॉट्स मी तुम्हाला नक्की दाखवेन. सो बघा, एवढं ट्रेक आमचं कंप्लीट झालंय. तिथे मम्मी पप्पा आहेत, हाय, <laughs> आणि आमचे दादा आहेत. आणि हे आहे जंगल, हे आहे जंगल आणि जंगलात आहे बिंदू. <laughs> हा आवाज आहे ना, त्याच्यामुळे अजून जास्त एक्साइटमेंट वाढते जाण्याची. आणि हे आहे जंगल आणि जंगल में मंगल. <laughs> येस येस येस, आपण जवळ पोहोचलेलो आहोत गाईज. ऍक्च्युली मला वाटलं होतं की खूप वेळ लागेल खाली उतरायला वगैरे, पण नाही, ठीक आहे. म्हणजे 15-20 मिनिटाचंच ट्रेकिंग आहे, फार लांब नाही आहे, मोठं नाही आहे. So it's convenient. आता ह्याच्यातून कसं उतरायचं ते फक्त सांगा मला. म्हणून उपयोगी पडतो तो छोटा भाऊ. पाणी लागलेलं आहे, हे बघा. इतने गहरे पानी के अंदर कैसे जाए अभी ये सोचते. Let's go. आता पाण्यात जाण्याची तयारी. सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे पॅन्ट फोल्ड करून घेऊया. सॉरी, मी व्हिडिओ करायला विसरले because waterfall मध्ये विसरून गेले, बट तुम्ही व्ह्यू बघा.
Bye bye. म्हणजे ना एखादी गोष्ट आपण आदल्या वर्षी ठरवतो आणि ती पुढच्या वर्षी अगदी कंप्लीट होते, इच्छा पूर्ण होते. सो तशी फिलिंग, तेव्हा जी फिलिंग असते ना ती वाली फिलिंग आहे. मी काही 10-15 वर्षानंतरची स्वप्न बघत नाही, बट मी गेल्या वर्षी ठरवलं होतं की मला इथे यायचं आहे म्हणून, कारण का माझे स्टुडंट इथे आले होते आणि तेव्हा मी ठरवलं होतं. आणि यावर्षी या it's done. आता आता बोलता बोलता चढताना दमले. आता मोठं काम करायचंय ते म्हणजे एवढ्या उंचावरती चढायचंय. ओ my God. So थोडीशी टायर्ड पण आहे, बट मी चढणार. चढताना जास्त मजा येते असं वाटतंय मला आता, कारण का आधी वाटत होतं मी कशी चढणार, but I will do it. Let's go. This is me after completion of trek. <laughs> 15 to 20 minutes of trek.
चल झूठा.
Not at all. फक्त 15 minutes of trek.
5 मिनिटाचा आहे.
10 मिनिटाचा.
अब आए ना लाइन पे।
मला वाटलेलं 20-25 मिनिटाचा असेल, पण छोटासाच होता. <laughs> बट मजा आली, मजा आली, मजा आली, मजा आली. बरेच दिवसांनी केलं ट्रेकिंग, छोटंसं का होईना पण.
किती सुंदर आहे.
वाव, काय सुंदर आहे यार. पॉइंटच मस्त आहे, तिथून दिसत पण छान असणार आहे व्ह्यू. Hi once again. <laughs> तर धबधब्याला भेट देऊन झाल्यानंतर आता फायनली आम्ही आलेलो आहोत Dhutpapeshwar या मंदिराला भेट द्यायला. So let's go and see. मी मराठी इंग्लिशमध्ये का बोलते, मी मराठीमध्ये का नाही बोलत?
कशाला?
मध्ये मध्ये इंग्लिश येतो.
मिक्स बोल की.
<laughs> नालायक. तर जाऊया आणि बघूया मंदिर कसं आहे आणि तिथला आवार कसा आहे आणि सौंदर्य कसं आहे.
अब आए ना लाइन पे।
जाताना असं थोडंसं आम्ही चालत आलो आहे, कारण का फोर व्हीलर्स मागेच लावायच्या होत्या म्हणून. अशी घरं आहेत आजूबाजूला छान छान जांभ्याची.
आणि ही इथली धोपेश्वरची प्राथमिक शाळा आहे. वाव, शाळेचे दिवस आठवले. किती सुंदर आहे आणि क्यूट आहे. छोटीशीच आहे पण किती मस्त आहे. आणि तो जातोय तो माझा भाऊ आहे <laughs> आणि ती जाते ती माझी मम्मी आहे. <laughs>
बहुत तेज हो रहा है।
इथली घरं मला आवडली, कशी भारी आहेत बघ ना. छोटी छोटीशीच आहेत पण मस्त आहेत. आतमध्ये किती मोठी आहेत माहित नाही. हे बघ, हे मातीचं घर आहे. कसं बघ बांधलंय ते. अबं हे हे बघ ना, तुटलेल्या आंब्यापासून बांधलंय. कसलं भारी आहे बघ ना. हे झाड बघ किती सुंदर आहे.
सगळीच झाडं मोठी मोठी आहेत. हे इकडे बघ, इकडे.
इकडे बाग आहे केळीची, पोफळीची, नारळीची. आणि हे बलून्स आहेत. <laughs>
घ्या नारळ घ्या, बेलफूल वगैरे घ्या.
एंट्री केल्या केल्याच आम्हाला कळलं की इथे रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं आम्हाला अनफॉर्च्युनेट फील होत होतं. बट त्यामुळे एक गोष्ट कळली की हे संपूर्ण मंदिर हे लाकडापासून तयार केलेलं आहे. लाकडाचे बांध सगळं लाकडाचं आहे. आहे की नाही ग्रेट? दर्शन तर झालेलं आहे. मला तुम्हाला मंदिर दाखवता आलं नाही, पण याच्यावरती खूप मस्त कोरीवकाम केलेलं आहे. आणि हा धूतपापेश्वरचा धबधबा आहे, लागूनच आहे मंदिराला आणि मागच्या साईडला मठ आहे. तर चला तर मठ बघायला जाऊया.
सागाला मोहर किती सुंदर दिसतोय. मेन मंदिराच्या मागच्या साईडला अजून एक मंदिर आहे, सो आम्ही आता ते बघायला चाललोय आणि त्यासाठी आम्ही ह्या एका पुलावरनं चाललोय. आणि खाली आहे आपल्याला जो मगाशी दिसत होता तो धबधबा, आणि हे आहे ते मंदिर. ही आहे ती नदी. ओ आणि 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 अजून एक वॉटरफॉल आहे इथे.
सो गाईज, अशी होती आमची स्मॉल छोटीशी Trip. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स असेच येत राहतील. Sign off for today, tata, bye bye.